निरोगी राहून दीर्घायू होऊन आकाशात भरारी चला दोस्त होईला मीना ताईने एक घरामध्ये आपली स्वयंपाकाला एक मोलकरीन ठेवली हे स्वयंपाकवाल्या बाईची परीक्षा घ्यायचं त्यांनी ठरवलं आणि तिला त्यांनी सांगितलं की बघ आता आपल्याकडं चार पाच पाहुणे येणार आहेत कुठला स्वयंपाक करतेस तू मग ती स्वयंपाकवाली बाई म्हणाली की बा तुम्ही जे सांगाल ते मी करते या म्हणाल नाही नाही तू ठरव तू कोणता स्वयंपाक करणार कसा स्वयंपाक करणार किती करणार हे तू ठरव आणि तूच मला सांग मग तिने बराच वेळ विचार केला ती म्हणाली असं कसं हो मी तुमच्या घरामध्ये आता नवीनच आहे तुम्हाला काय आवडतंय काय नाही मला कुठं माहीत आहे नाही ते म्हणाल्या मी तुझी परीक्षा घेऊन आली हे तुला उघडच सांगते तर तू ठरव की स्वयंपाक कशा प्रकारचा करायचा आहे कोणता करायचा आहे मग तिनं विचार केला आणि तिनं म्हणली की फक्त मला तुम्ही एकच सांगा की जे पाहुणे येणार आहेत ते आपल्याकडे पुन्हा पुन्हा यावेत असा स्वयंपाक करू का आज परत गेल्यानंतर पुन्हा कधीच येऊ नयेत असा स्वयंपाक करू ते सांगा <laughs> एक मित्र आपल्या डॉक्टर मित्राकडे गेला दाताचे तज्ज्ञ होते ते डेंटल सर्जन त्यांच्याकडे गेल्यानंतर तिथे बसले चहा झाल्या गप्पा झाला मग चहा पाणी झाल्यावर गप्पा झाल्यावर मग त्यानं हळूच विषय काढला त्या मित्रानं की अरे मला थोडीशी पैशाची गरज होती रे थोडी मदत करशील का आता पैशाची गरज होती आणि मदत करशील का म्हटल्यानंतर ते डॉक्टर मित्र म्हणाला अरे तू जरा लवकर सांगायला पाहिजे होतं जरा मायाकडचे थोडे पैसे हे झाले की रे आता सध्या तर माझ्याकडे बॅलन्स नाही असं तुला देण्यासारखं काही ते म्हणलं नाही नाही काहीतरी बघणं प्रयत्न कर कसं तरी कर काहीतरी पण थोडीशी माझी अडचण भाग जरा मग ते म्हणाला तरी तुला अंदाजे किती पैशाची गरज होती तर तो, तो मित्र म्हणाला अरे जास्त काही नाही फक्त दोनशे रुपयाची गरज होती असं का, का म्हणला मग आता माझ्याकडे पैसे तर नाही तुला द्यायला पण मी तुझी एक मदत करू शकतो ते मला काय मदत करणार माझी त्याला थोडी आशा वाटली ना तर तो, तो, तो म्हणाला काय सांग मला नेमकी काय मदत करतोस ते म्हणाला आमच्याकडे एक दात काढून देण्याचे आम्ही दोनशे रुपये घेतो तर काय करेन मी तुझ्यासाठी मी फ्रीमध्ये तुझा एक दात काढून देतो चालते का तुला एका पेशंटला तपासताना डॉक्टर म्हणाले अहो मी तुम्हाला कधीपासून सांगतोय हे शिगारेट ओढायचं बंद करा सिगारेट ओढायचं बंद करा अहो किती दुष्परिणाम आहे त्या शिगारेटचे अहो ते हळूहळू तुमचं सगळं शरीर पोखरून टाकते मृत्यूच्या जवळ नेते अहो ते स्लो पॉयझनिंग आहे मित्र म्हणाला मला तरी कुठं घाई आहे मरण्याची फक्त मला एक सांगा की ह्याचे तात्काळ काय दुष्परिणाम आहेत ते सांगा हे लगेचच आपण शिगारेट ओढली की लगेच दुष्परिणाम होतात असं काही दुष्परिणाम आहे का तर ते मला सांगा म्हणजे त्याचं मला गांभीर्य वाटेल म्हणजे विचार करावा लागेल त्याच्यावर कारण तुम्ही हे जे स्लो म्हणता ते मला या स्लोची काही भीती वाटत नाही तर तुम्ही तात्काळ गांभीर्य असलेल्या एखादा तिचा दुष्परिणाम सांगा मग डॉक्टर म्हणाले अहो मी तुम्हाला तपासत असताना सुद्धा तुम्ही शिगारेट उडत असता आता तात्काळ दुष्परिणाम जर म्हणाल तुमच्या शिगारेटनं माझ्या पॅन्टला दोन दोन भोकं पडतात दरवेळेला यापेक्षा दुसरा दुष्परिणाम काय असणार आहे आणि त्यांनी त्यांच्या पॅन्टला पडलेली भोकं त्या पेशंटला दाखवली <laughs> पेपर संपल्यानंतर दोन मित्र एकमेकाला बोलत होते कसा होता रे पेपर तो म्हणाला मला तर खूप आवड होता हा दुसरा म्हणाला अरे मला पण तुझ्यापेक्षा जास्त आवड होता मग तू काय लिहिलंस उत्तर कसं काय सोडवलं अस तू पेपर तर ते पहिला मित्र म्हणाले मी तर काही सुद्धा सोडवलं नाही बघ मी काहीच लिहिलं नाही त्याच्यामध्ये नुसता कोरा पेपर देऊन टाकला म्हणलं काही नाही चुका तर निघणार नाहीत आणि निदान, निदान स्वच्छतेचे मार्क तरी पडतील आपल्याला काटछाट नाही घडाखोड नाही काही नाही त्याच्यामुळं ते तरी मार्क तेवढे पडतील म्हणून मी तसाच कोरा देऊन टाकला ते म्हणाला अरे येड्या ते सुद्धा मार्क तुला पडणार नाहीत कशामुळे पडणार नाहीत कारण तुझ्या पाठीमाग मी असतो पाठीमागच्या बेंचवर आता पाठीमागच्या बेंचवर मी मी पण आता पेपर कोरात दिलाय आता ते काय म्हणणार पेपर तपासणारे तुझी कॉपी मी केली म्हणणार म्हणजे तुझं माझं मतानं आपण हे कॉपी करून पेपर सो, सोडवले असं त्यांना वाटणार आता कॉपी केली म्हणल्यानंतर आपल्याला कसे काय मार्ग मिळणार तुला पण मार्क नाही ना <laughs> मिळणार ना आणि मला पण नाही मार्क मिळणार एक विमा एजंट डॉक्टरांच्या घरी आला आणि डॉक्टरांच्या घरी येऊन त्यानं विचारलं की डॉक्टर साहेब तुम्ही या खुर्च्यांचा विमा काढलाय का डॉक्टर म्हणाले हो काल आहे बरं तुम्ही या टेबलाचा विमा काढलाय का हो काल आहे म्हणले बरं ह्या पंख्याचा विमा काढलाय का हो काल नाही म्हणले बरं ह्या कपाटाचा विमा काढलाय का हो काल नाही म्हणले अहो आम्ही सगळे विमा काढलेतो मग ते म्हणाला तुमच्या मिसेसचा विमा काढलाय का ते म्हणे नाही काढलेला अहो त्यांचा काढलेला नसला तर काढला पाहिजे ना कारण त्या आता ड्रायव्हिंग शिकतात ना नवीन नवीन ड्रायविंग शिकत आहेत त्या मग काढल्या पाहिजे त्यांचा विमा बरं त्यांची कशी काय चालली ड्रायव्हिंगमध्ये प्रगती कशी चालली बघा तर डॉक्टर म्हणाले की जरा जेमतेमच आहे एवढा काय आणखी तिला आत्मविश्वास नाही आलेला तिचा काही एवढं जेमतेम सोसोच चालू आहे तर ते म्हणला तुमची प्रगती त्यांच्या ड्रायव्हिंगची काय थोडी जेमतेम असेल पण माझी प्रगती खूप छान झाली बघा ते डॉक्टर म्हणाले कसं काय तुमची प्रगती कारण तुमच्या मिसेस शिकायला सुरू केलं आहे ड्रायविंग तेव्हापासून आमच्या गल्लीतल्या प्रत्येकाने त्यांचा अनुभव काढून घेतला आहे